उन्हाळ्यामध्ये गारवा मिळण्यासाठी आपले काही ना काही प्रयत्न हे चालू असतातच. आपण फ्रीजचं थंडगार पाणी पितो, त्याबरोबरच थंडगार आईस्क्रीम आपल्याला सारखं खावंसं वाटतं, पण हे सगळं आपल्याला तात्पुरताच थंडावा देतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया नॅचरल समर कूलंट म्हणजे असे पदार्थ की जे शरीराला आतून गारवा देतील आणि त्याबरोबरच उन्हाळ्याच्या समस्यांपासून देखील आपल्याला वाचवतील. त्याबरोबरच मी सांगणार आहे की उन्हाळ्यामध्ये आपण आहारामध्ये काय बदल करणं गरजेचं आहे, पण त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Dr. Swapna तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपले YouTube channel Healthy Living with Dr. Swapnaमध्ये. जर तुम्हाला आहार, आरोग्य, आयुर्वेद या विषयासंदर्भातले माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. वाढत्या उन्हाबरोबर अनेक समस्या देखील निर्माण होतात. आपण कितीही पाणी प्यायलं तरी तहान भागत नाही, अंगाची लाही लाही होत राहते. पण अशा वेळेला असे काही पदार्थ आहेत की ते तुमच्या शरीराला आतून गारवा देतात. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये हे नॅचरल समर कूलंट कोणते आहेत, असे कोणते पदार्थ आहेत जे उन्हाळ्यामध्ये आपण आवर्जून खाल्ले पाहिजेत. सगळ्यात पहिल्यांदा आहे ते म्हणजे धणे. खरं तर धणे हा आपला एक मसाल्याचा पदार्थ आहे, पण उन्हाळ्यामध्ये या धण्यांपासून बनवलेलं एक विशिष्ट सरबत आहे, ते आपल्याला अतिशय फायदेशीर आहे. यालाच आयुर्वेदामध्ये धान्यक हिम असं म्हटलेलं आहे, म्हणजेच धण्याचं थंडगार सरबत. पण हे स्पर्शाला थंड नाहीये, तर हे आपल्या शरीराला आतून थंडावा देतं. याचे गुण असे आहेत की ज्यामुळे आपल्याला उन्हाळ्यामधून होणाऱ्या समस्यांपासून ते आपल्याला वाचवतं. याच्या कूलिंग प्रॉपर्टीज आहेत. धणांचा उल्लेख आहे तो दाह, ज्वर, रक्तपित्त, तृष्णा अशा व्याधींमध्ये आयुर्वेदामध्ये आलेला आहे. चरकानी याचा उल्लेख आहे तो तृष्णा प्रशमन औषधींमध्ये विशेष करून केलेला आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्या अंगाचं तापमान वाढतं, आपल्या अंगाची लाही लाही होते, कितीही पाणी प्यायलं तरी तहान भागत नाही. या सगळ्या समस्यांवर हे एक उत्तम औषध आहे आणि हे सरबत बनवणं अतिशय सोपं आहे. जर तुम्ही एक मोठा चमचा म्हणजे साधारण 10 ग्रॅम एवढ्या मात्रेमध्ये धणे जर घेतलेत तर हे धणे आहे ते थोडेसे ठेचून घ्यायचे आणि त्याच्या 6 पट म्हणजे जर तुम्ही 10 ग्रॅम मात्रेमध्ये धणे घेतले असेल तर त्याच्या 6 पट म्हणजे साधारण 60 ml एवढ्या मात्रेमध्ये पाणी घ्यायचं. हे ठेचलेले धणे आहेत ते पाण्यामध्ये रात्रभर ठेवून द्यायचे. सकाळी उठल्यानंतर हे पाणी गाळून घ्यायचं आणि तुमचं धान्य खीम आहे ते तयार आहे. हे धान्य खिमा आहे ते तुम्ही सकाळी किंवा उपाशी पोटी देखील घेऊ शकता. जर तुम्हाला मधुमेह नसेल तर तुम्ही याच्यामध्ये मिश्रीचा देखील वापर करू शकता आणि तुमचं धण्यांचं सरबत आहे ते तयार आहे. हे सरबत सगळ्यांसाठीच फायदेशीर आहे, पण विशेषतः ज्यांना दर उन्हाळ्यामध्ये खूप त्रास होतो, उन्हाळे लागण्याचा त्यांना विशेष करून त्रास होतो, अशांसाठी हे एक उत्तम औषध आहे. अशा लोकांनी 1 ते 1.5 महिना हे सरबत रोज सकाळी किंवा उपाशी पोटी घ्यावं, त्याने त्यांना बराच फायदा होतो आणि तुमच्या तक्रारी आहेत त्या कमी होतात. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे गुलकंद. गुलकंद आहे तो गुलाबाच्या पाकळ्या आणि मिश्री यापासून बनवला जातो. याला रोज पेटल जॅम असं देखील म्हटलं जातं.
गुलकंदला नॅचरली कूलिंग प्रॉपर्टीज असतात. रोज एक चमचा गुलकंद उन्हाळ्यामध्ये खाल्ल्यामुळे तुम्हाला अतिशय फायदे मिळतात. गुलकंद रोज खाण्यामुळे तुमची अंगाची लाही कमी होते, म्हणजे अंगाची जळजळ कमी होते, दाह कमी होते, तुमचं पित्त कमी होतं. विशेषतः ज्यांना उन्हामधून आल्यानंतर ज्यांना खूप थकवा येतो किंवा त्यांचं डोकं दुखण्याचा त्रास ज्यांना होतो अशांसाठी गुलकंद खूप फायदेशीर आहे. तुम्ही उन्हातून आल्यानंतर तुम्ही गुलकंद, एक चमचा गुलकंद आणि पाणी प्यायला तर तुम्हाला लगेचच बरं वाटतं, तरतरी आल्यासारखं वाटतं, तुमचा थकवा कमी होतो. गुलाब आहे ते नॅचरलीच मूड एन्हान्सर आहे, म्हणजे तुमचा मूड चांगलं करणारं आहे. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला काहीच करू नये असं वाटतं, अशा वेळेला तुम्ही जर रोज गुलकंद खात असाल तर तुमचा मूड हा नक्कीच चांगला राहतो, बरोबर तुमचा थकवा देखील कमी होतो. म्हणूनच उन्हाळ्यामध्ये गुलकंदाचा वापर हा नक्की करा. विशेषतः लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये मिल्कशेक्स प्यावेसे वाटतात, तर अशा वेळेला तुम्ही गुलकंद आणि दूध याचा बनवून जर मिल्कशेक दिला तर त्या मुलांना तो आवडेल देखील आणि त्याचे फायदे देखील त्यांना मिळतील. तुम्ही हा गुलकंद आहे तो एक चमचा पाण्याबरोबर किंवा दुधाबरोबर या दोघांबरोबर देखील घेऊ शकता आणि त्याचे तुम्हाला नक्की फायदे मिळतील. फक्त गुलकंदच नाही तर तुम्ही गुलाबजलाचा वापर देखील चांगल्या प्रकारे करू शकता. उन्हाळ्यामध्ये आपल्या डोळ्यांना अतिशय त्रास होत असतो, उन्हामुळे डोळ्यांची जळजळ होत असते, तर गुलाबजलाच्या ज्या पट्ट्या आहेत त्या तुम्ही जर डोळ्यांवर रोज ठेवल्या तर तुमचा डोळ्यांची जळजळ आहे ती बरीच कमी होते. उन्हाळ्यामध्ये बाजारामध्ये कलिंगड, काकडी यासारखे जे फळं आहेत ते जास्त दिसायला लागतात, पण त्याबरोबरच एक फळ बाजारामध्ये मिळतं आणि ते म्हणजे ताडगोळे. यालाच इंग्रजीमध्ये आईस ॲपल असं म्हटलं जातं, म्हणजे याच्या नावामध्येच आईस आहे, पण खरं तर ताडगोळे आहेत ते खाल्ल्यामुळे तुम्हाला शरीराला आतून थंडावा मिळतो. ताडगोळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे तुमचं हायड्रेशन मेंटेन होतं. बरोबरीनेच ताडगोळ्यामध्ये सोडियम आणि पोटॅशियम याचं प्रमाण व्यवस्थित असतं, त्यामुळे तुमचं इलेक्ट्रोलाइट संतुलन आहे ते चांगलं राहतं. म्हणजे उन्हाळ्यामध्ये तुमच्या शरीराला असणारी पाण्याची गरज आणि तुम्हाला हवी असणारी ऊर्जा या दोघींचं मिश्रण आहे ते ताडगोळ्यामध्ये आहे. बरोबरीनेच ताडगोळ्याचा जो गर आहे तो देखील खूप फायदेशीर आहे. तुम्हाला उन्हाळ्यामध्ये चेहऱ्याला लावण्यासाठी किंवा तुम्हाला खाज येत असेल, घामोळं येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ताडगोळ्याचा गर लावू शकता, त्यामुळे खूप आराम मिळतो. बरोबरीनेच तुम्हाला युरिनरी इन्फेक्शन्स होत असतील, उन्हाळे लागण्याचा त्रास असेल तर त्यासाठीही ताडगोळा खूप फायदेशीर आहे. ताडगोळ्यासाठीचा जो सविस्तर व्हिडिओ आहे तो मी अगोदरच चॅनलवर बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्या. उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी आपण फ्रीजचं थंडगार पाणी पितो, पण पूर्वी मात्र वाळाचं पाणी प्यायलं जात असे. हे वाळाचं पाणी आहे ते स्पर्शाला जरी थंड नसलं तरी तुमच्या शरीराला मात्र आतून थंडावा देतं.
चरकांनी वाळाचा म्हणजेच उशीर याचा उल्लेख आहे तो दाह प्रशमन औषधींमध्ये केलेला आहे, म्हणजेच ही अंगाची होणारी लाही आहे ते कमी करतं. जर तुम्ही वाळाचं पाणी जर नियमितपणे उन्हाळ्यामध्ये प्याल तर तुमचं पित्त आहे ते कमी राहतं, तुमची अंगाची होणारी जळजळ आहे ती कमी होते, बरोबरीनेच तुमची तहान देखील लवकर भागते. हे वाळ्याचं पाणी आहे ते सगळ्यांसाठीच फायदेशीर आहे, पण विशेषतः ज्यांना उन्हाळ्यामध्ये खूप जास्त घाम येतो अशा लोकांनी वाळ्याचं पाणी हे आवर्जून प्यायलं पाहिजे. हे वाळ्याचं पाणी पिण्याच्या बाबतीत फक्त तुम्ही एक काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्ही रोजच्या रोज हा नवीन वाळा पाण्यामध्ये टाकणं हे गरजेचं आहे. तुम्ही एकदा वाळा पाण्यामध्ये टाकलात की ते पाणी दिवसभरामध्ये संपवून तुम्ही दुसऱ्या दिवशी मात्र नवीन वाळा वापरणं हे गरजेचं आहे. तुम्ही वाळ्याची पावडर आहे ती देखील वापरू शकता. ह्या वाळ्याचे पावडर आणि त्याच्यामध्ये तेवढ्याच प्रमाणामध्ये चंदनाची पावडर आहे ती तुम्ही अंगाला लावण्यासाठी वापरू शकता, किंवा ज्यांना घाम जास्त येतो अशा लोकांनी ही पावडर लावल्यामुळे त्यांना अंगाला सुगंध देखील येतो, बरोबरीने त्यांचं घाम येण्याचं प्रमाण देखील कमी होतं. वाळ्याचे पडदे देखील मिळतात. तुमच्या जर गॅलरीमध्ये खूप जास्त ऊन येत असेल तर अशा वेळी तुम्ही वाळ्याच्या पडद्यांचा वापर करू शकता. हे थोडेसे महाग असतात, पण तुम्ही हे छान पाण्याने भिजवून जर गॅलरीमध्ये लावलेत तर हवा आल्यानंतर छान थंडगार हवा येते, त्याबरोबरच घरामध्ये सुगंध देखील पसरतो. शेवटचं पण जे अतिशय महत्त्वाचं आहे ते म्हणजे पाणी. उन्हाळ्यामध्ये पाणी व्यवस्थित मात्रेमध्ये पिणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही उन्हाळ्यामध्ये साधारण 3 ते 3.5 लिटर एवढ्या मात्रेमध्ये पाणी पिणं हे गरजेचं आहे. तुम्ही पाणी व्यवस्थित मात्रेमध्ये पित आहात हे तुम्हाला तुमच्या युरिनवरून कळू शकतं. जर तुमची युरिन आहे ती पेल येलो किंवा क्लिअर होत असेल याचा अर्थ तुम्ही पाणी व्यवस्थित मात्रेमध्ये पित आहात. त्याबरोबरीनेच तुम्हाला दिवसातून 5 ते 6 वेळा युरिनला व्हायला पाहिजे आणि ते देखील व्यवस्थित प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे. याचा अर्थ तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित मात्रेमध्ये पाणी हे जात आहे. याबरोबरीनेच हे पाणी आहे ते तुम्ही शक्यतो साधं किंवा माठातलं पाणी आहे ते पिण्याकडे तुम्ही जास्त प्राधान्य द्या. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला थंडावा मिळण्यासाठी आपण कोल्ड्रिंक पितो किंवा फ्रीजचं पाणी पितो, पण या फ्रीजच्या पाण्याचे नंतर मात्र त्रास होतात. फ्रीजचं पाणी आहे ते तुम्हाला तात्पुरता थंडावा देतं, पण यामुळे तुमची पचनक्रिया आहे ती बिघडते, तुमचं मेटाबॉलिझम आहे ते कमी होतं. म्हणूनच तुम्हाला जर पचनासंबंधीच्या तक्रारी असेल किंवा तुमचं वजन जास्त असेल तर अशा वेळेला फ्रीजचं पाणी पिणं हे कटाक्षाने टाळलं पाहिजे. या उलट जे मातीच्या भांड्यातलं पाणी आहे ते नॅचरली अल्कलाईन वॉटर असतं, त्यामुळे तुमची शरीरातली ॲसिड लेवल कमी होतात, तुमची पचनक्रिया चांगली राहते, तुमचं मेटाबॉलिझम चांगलं राहतं आणि ते शरीराला आतून थंडावा देतं. आणि म्हणूनच उन्हाळ्यामध्ये शक्यतो साधं किंवा मातीच्या भांड्यातलं पाणी आहे ते पिण्याकडे तुम्ही प्राधान्य द्या.
सांगितलेले जे पदार्थ आहेत किंवा योग्य प्रमाणामध्ये पाणी पिणं हे उन्हाळ्यामध्ये गरजेचं आहे. याबरोबरीनेच आयुर्वेदामध्ये काही काळजी घेणं हे गरजेचं सांगितलेलं आहे. जसं की उन्हाळ्यामध्ये शक्यतो तिखट, तेलकट आणि उष्ण गुणाचे पदार्थ आहेत ते घेणं आपण टाळलं पाहिजे. या उलट जे मधुर रसाचे पदार्थ आहेत, जे शीत गुणाचे आहेत, द्रव आहार आहे, पचायला हलका आहार आहे असा घ्यायला सांगितलेला आहे. पण या ठिकाणी थोडं समजून घेणं गरजेचं आहे. मधुर रसाचं किंवा थंड गुणाचं म्हणजे कोल्ड्रिंक किंवा आईस्क्रीम किंवा फ्रीजचं पाणी हे अपेक्षित नाही आहे. जर जे नॅचरली आपल्याला शरीराला थंडावा देतं, जे थंड गुणाचं आहे ते घेणं अपेक्षित आहे. जर तुम्ही वसंत ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्याच्या सुरुवातीला खूप जास्त गोड पदार्थ, कोल्ड्रिंक, आईस्क्रीम हे जर तुम्ही खाल तर तुमचा कफप्रकोप हा जास्त होईल आणि तुम्हाला सर्दी, खोकला याचा त्रास खूप जास्त प्रमाणामध्ये आणि वारंवार होत राहील. तसंच तुम्ही उन्हाळ्यामध्ये खूप जास्त थंड पदार्थ खाल म्हणजे आईस्क्रीम, कोल्ड्रिंक असे पदार्थ तुम्ही खूप जास्त खाल तर तुम्हाला पावसाळ्यामध्ये तुम्हाला वाताचा त्रास हा खूप जास्त प्रमाणामध्ये होईल. म्हणूनच तुम्ही उन्हाळ्यामध्ये जे निसर्गतः मधुर रसाचे पदार्थ आहेत, नॅचरली जे शीतगुणाचे पदार्थ आहेत असं घेणं हे अपेक्षित आहे. बरोबरीनेच नाचणीचे घावणे, नाचणीचे डोसे, खिचडी, पचा सूप यासारखा हलका आहार आहे ते तुम्ही घेणं अपेक्षित आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून काहीतरी गरजेची किंवा महत्त्वाची माहितीही कळली असेल अशी मी आशा करते. तुम्हाला आजची माहिती आहे ती आवडली असेल किंवा गरजेची वाटली असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींनाही नक्की पाठवा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा. नमस्कार.